समाधान 200पेक्षा जास्त कंप्लेंटचं समाधान झाला, तरी पण आमच्या मनामध्ये समाधान नाही आहे. कारण असं आहे की मालवणीचा विषय हे फार गाजलेला विषय आहे, फार धोकादायक विषय आहे. तिथे रोहिंग्या बांगलादेशी मोठी संख्येमध्ये आले, सर्व सरकारी जमीन कलेक्टर जमीनवर कब्जा केला. आता आज तरी आता समोर आला की इवन ते जे कांदलवन होते त्याच्यावर ते तोडून त्याचे पण तिथे कब्जा केला. हा एक ना पचवणारी गोष्ट आहे. आता मी पूर्वी जे आदेश दिला होता त्याप्रमाणे आज एक रिपोर्ट आली आहे. त्या रिपोर्टमध्ये 10,000पेक्षा जास्त इलिगल कन्स्ट्रक्शन झालेले दिसत आहे. तो त्यांच्यावर काय कारवाई करायची आणि ते कांदलवनच्यामध्ये काय कारवाई करायची त्यासाठी मी अजून एक समितीचा आदेश दिला आहे. आता ते 27 तारखेला माझी कार्यालयामध्ये मंत्रालयामध्ये हा मीटिंग ठेवली आहे. त्यामध्ये फर्दर काय करायचं ते आपण निर्णय करू. याशिवाय एक वयस्कर ताईवर काय लोकांनी आक्रमण केला होता, तर त्यामध्ये 10 वर्षी मुलीप्रमाणे त्याने काही जे काही केला तर मी सांगू शकत नाही आज, पण ते त्याने आता ते जाऊन प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरती झाले, तर त्याने पण पोलिसने गिरफ्तार केलं आणि मालवणीने ते अतिशय अक्षम्य गोष्ट आहे. म्हणून आम्ही ॲडिशनल CPशी बोललो आणि माझ्याबरोबर संजय उपाध्यायजी आमचे आमदार पण होते. आम्ही दोघांनी असा निर्णय केला आहे की आज रात्रीपर्यंत त्याने गिरफ्तार नाही झाला तर उद्या आम्ही यावर मोठी कारवाई करू.